नमस्कार, मी दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण गेल्या दोन दिवसापासून अनेक मतदारांच्या काय भावना आहेत आमदाराविषयी या जाणून घेतल्या आहेत. आपल्यासोबत आज काही महिला आहेत ज्यांच्याकडून आपण त्यांच्या भावना आमदाराबाबत काय आहेत, त्यांना आमदाराबाबत काय वाटतं. आपल्यासोबत हातगाडीवर व्यवसाय करणारी एक महिला भगिनी आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मावशी, काय नाव?
हॅलो, रेखा राजमहल लकेरी.
काय वाटतं, पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार कोण व्हावा? काय
पंढरपूरचा आमदार भारत नाना भालकेचा मुलगा भगीरथदादा भालके व्हावा.
का बरं भगीरथ दादा का?
जे भग जे भारत नाना भालक्याचे अधुरे स्वप्न आहे ते भगीरथदादा पूर्ण करतील याचा आमचा आत्मविश्वास आहे.
काय नेमकं का बरं?
का म्हणजे आमच्या मदतीसाठी भारत नाना भालके धावून आले होते, त्याच्यानंतर भगीरथदादाने धावून यावं हीच आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की भगीरथदादा जे राहिलेले अपुरे काम आहे ते पूर्ण करतील, हाच आमचा विश्वास आहे. ज्या वेळेस साळुंके सर इथं आले होते त्यावेळेस त्याने हाय अलर्ट घेऊन आले होते. त्यावेळेस त्याने गाडे बिडे इथं का लावून देत नव्हते. आम्ही धावत पळत तीस पस्तीस महिला नानांच्या बंगल्यावर गेलो. नानांनी आमची समस्या सोडवली. हे जे नानाचे पूर्ण अपुरे स्वप्न आहे ते भगीरथदादाने पूर्ण करावे म्हणून आमची एकच इच्छा आहे. कुलस्वामीच्या अंबाबाईची शपथ खाऊन सांगतो की भगीरथदादा भालके हाच माझा लाडका आमदार व्हावा हीच अपेक्षा आहे आणि जे राहिलेले पूर्ण काम अपुरे काम आहे ते पूर्ण भगीरथदादाने करावे.
पार्वती सुरवसे.
काय विकताय, काय व्यवसाय आपला?
हे चुड्याचा धंदा.
पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार कोण आहे?
आवताडे.
काय वाटतं, पुढचा आमदार कोण व्हावा?
आपले परिचारकर, परिचारकर मालक.
आपल्यासोबत अजून काही महिला भगिनी आहेत ज्या हातगाड्यावर स्वतःचं पोट भरतात, त्यांच्याकडूनही आपण जाणून घेणार आहोत.
बोला.
काय वाटतं, कोण आहे आमदार आपल्या इथले?
हॅलो, नमस्कार. इच्छा आमची आहे भगीरथ दादाच बालक मेंबर व्हावं, मुकेदम व्हावा अशी आमची इच्छा आहे. आमदार आमदार.
काय नाव तुमचं?
नीलाबाई जाधव.
किती दिवस झालं व्यवसाय करताय?
आता जवळजवळ वीस एक वर्ष झालं.
काय आणलंय विकायला?
बेदाना.
काय वाटतं, पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार कोण व्हावा?
काय आता नाना गेले तर त्यांच्या मुलाच्या पाठीमागं आमची इच्छा आहे त्यांनीच होयाचं.
का हो, भगीरथ दादाच का?
हां, भगीरथ दादा गरिबाचा न्याय. आम्ही इथं बेदाने काय बसलो तेव्हा त्याने आमच्या पाठीमागं उभा होतं.
आपल्यासोबत अजून काही व्यावसायिक गृहिणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या काय भावना आहेत. काय नाव आहे?
डॉक्टर प्राजक्ता गोपाळ बेणारे.
काय वाटतं, पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार कोण असावा?
कसं आहे, आता सध्या सर्वजणच रेसमध्ये आहेत. माजी आमदार प्रशांत मालक परिचारक आहेत, रनिंग आमदार समाधानदादा आवताडे आहेत, त्यानंतर मनसेतर्फे दिलीप बापू धोत्रे आहेत, भगीरथदादा भालके आहेत जे भारतनानांचा वारसा चालवत आहेत. तर मला असं वाटतं की पंढरपूरचा आमदार हा सर्वसमावेशक, सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि विशेषतः पंढरपूरचा विकास करणारा असावा, कारण हे तीर्थक्षेत्रावरती जगणारं गाव आहे. या ठिकाणी तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणारा आमदार असावा. इतर व्यवसायाच्या माध्यमातून तरुणांना जर रोजगार निर्मिती झाली तर इथल्या माता भगिनींना निश्चित त्याचा आनंद वाटेल. कारण कसं आहे माहिती आहे का की इथं कुठल्याही प्रकारची एम I D C किंवा मोठे प्रोजेक्ट नाही आहेत, त्याच्यामुळं तरुण पिढीला शिकून परत आपल्या पारंपरिक व्यवसायावरतीच अवलंबून राहावं लागतं आणि त्यामुळं महिलांच्या चिंता वाढवणारी गोष्ट आहे. कारण चार वाऱ्यावरती असा फारसं काही उत्पन्न या तरुणांना मिळत नाही. तर मला असं वाटतं की जो आमदार पंढरपूरचा चांगला विकास आणि चांगली रोजगार निर्मिती करेल तो व्हावा.
काय नाव आहे?
रेणुका दामोदर बडवे.
पंढरपूरचा आमदार कोण आहे?
समाधान आवताडे.
पंढरपूर मंगळवेढाचा आमदार कोण व्हावं वाटतं, काय वाटतं यावर?
सुधाकर पंत परिचारक व्हावे आज होते, आता प्रशांत परिचारक आहे, तेच व्हावे असं आम्हाला वाटतं.
प्रशांत परिचारक का?
का म्हणजे त्यांनी विकास खूप केला आणि लोकांना मदत पण खूप केली, त्यामुळं आम्हाला तेच व्हावे वाटतं.
आपल्यासोबत अजून काही व्यावसायिक गृहिणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत घेणार आहोत की त्यांच्या काय भावना आहेत. काय नाव?
वनिता वनिता किरण बनसोडे.
पंढरपूर मंगळवेढाचा आमदार कोण आहे सध्याचा?
सध्याचा समाधान आवताडे.
काय वाटतं, पंढरपूर मंगळवेढाचा आमदार कोण असावा?
आता सध्या तर दादांचं काम तसं चांगलं आहे. दादाचा आमदार व्हावा ही पंढरपूर मंगळवेढ्याची खूप मोठी इच्छा आहे. का तर भारतनानांनी जेवढं सहकार्य पंढरपूरला आणि मंगळवेढ्याला केलेलं आहे तेवढं सहकार्य भगीरथ दादा करल अशी आमची मनापासून इच्छा आहे की दादांनी पंढरपूर मंगळवेढ्याला इतका छान प्रतिसाद दिलेला आहे आत्ताच्या काळामध्ये आणि दोन हजार चोवीसला दादाच आमदार व्हावे अशी पांडुरंगाचरणी आमची प्रार्थना आहे की दा दादाच आमदार व्हावे.
भगीरथ दादाच का?
का तर नानांच्या माघारी आम्हाला आमदार असा दमदार हवा आहे की पंढरपूर मंगळवेढ्याचा विकास करणारा आमदार पाहिजे. कारण जी जनतेमध्ये आज पंढरपूरमध्ये जे वारी भरती ना, त्या वारीच्या ह्याच्यामध्ये जे आमची अवस्था बेकार होती ह्या म्युन्सिपाल्टी आणि अतिक्रमणाच्या ह्याच्यामध्ये जे आम्हाला त्रास होतोय ते त्रास आमचा दादाच सॉल्व करणार आणि दादाच करणार. ही पंढरपूर मंगळवेढ्याच्या जनतेला आमदार म्हणून स्वीकारणार म्हणजे दादाच.
आपण बघितलं तर आपण अजून अशा अनेक गृहिणींशी, अनेक व्यावसायिक महिलांशी संवाद साधणार आहोत. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.